गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आत्ता वाजलेत मैत्रिणींनो बारा वाजलेत. मी केली dodkyachi भाजी, वरण भात आणि आता चपात्या टाकायली. तुमचे झाले का मैत्रिणींनो जेवणे, स्वयंपाक, अगर नाश्ते? आमच्या इथं नाश्ताच नसतंय मैत्रिणींनो. मला सवयच नाही नाश्त्याची. मला खाल्लं ना काहीच काम होत नाही. ते दलिंदर गहू दिलेत ना बाई, नुसती भाकर भाकरी वणीच आहे. त्या दळणाऱ्याने कसलं दळले काय माहिती, हे असं तुटायले. पोतच वापस करते आता. काय फुकट आलेत का काय पैसे? घास जरी आला तरी आता किती येईल. काल बी असंच, आज बी तसंच. कशात फॉल्ट आहे काय माहिती. आता गव्हात तर गहू तर नंबर एकचे गहू आहेत आमच्या इथं. काय म्हणते ते सोना का कोणचा की गहू आहे. तर मैत्रिणी घरचे गहू ऐकत नाही तर. आम्हाला दरवर्षी घरचेच गहू होते, ह्या वर्षीच नाही तर. इतक्या छान पोळ्या होत्यात घरच्या ह्याच्या. आमच्या इथे तर घरचेच गहू, पुन्हा डाळी, पुन्हा ही काय म्हणते ते ज्वारी. घरचं ऐकत नाही मैत्रिणींनो. भाजीपाल्यामध्ये मैत्रिणींनो फक्त ना टमाटे टमाटे आणि कांदे स्वस्त झालेत बघा, नाही तर बाकीचं सगळं महाग आहे. पंचवीस रुपये पाव शेवग्याची शेंग, पंचवीस रुपये पाव गवारीची शेंग आणि वांगे तेवढे स्वस्त आहेत बघा. आमच्यात ते वांगं कुणीच खात नाही मैत्रिणी. खाल्लं तर मी खाते, पण आता ते आणि बटाटो आमच्या इथले लेकरं बटाटे वांगे तेवढे खात नाहीत मैत्रिणींनो. माझ्या लेकराला शेपू, मेथी अशा भाज्या आवडतात, भेंडी कवा तरी म्हणते तर ती आलू ते सवयच नाही पहिल्यापासून असंच.
खाली तर मग चटणी करावं लागते ह्याची, काय म्हणते ते. मैत्रिणींनो, मी तुम्हाला लय भांडणार आहे बरं का. माझे व्हिडिओ बघायलेत कोण बघायलेत की आणि मला सबस्क्राईब सुद्धा करणार मैत्रिणींनो. मी किती ह्याच्यातून व्हिडिओ टाकते मैत्रिणींनो. सकाळी तर मग मी आत्ता आंघोळ केली आहे, मी हे सकाळी आंघोळ केली मैत्रिणींनो मी, आणि डबल मग ते राडा काढला का माझे सगळे कपडे त्या बाईनं माझ्या अंगावर पाणी हे केलं. पाणी मार म्हणलं तर माझ्याच अंगावर पाणी मारलं तिनं, सगळं वलकच झालं. तशीच उठले आणि गेले बाथरूममध्ये, गारच पाणी ओतून घेतलं सकाळी सकाळी. आणि मग राडा काढला, ते गार पाणी ओतून घेतलं होतं सकाळी, तर तिनं अजून डबल गार पाणी टाकलं माझ्या अंगावर. आता मगाशी झालं ते राडा निघाला, देवपूजा केली. देव मला फारसे आवडत नाहीत मैत्रिणी, माझं फक्त ना मग ह्याच्यामध्येच पाळीमध्येच माझी चार पाच दिवस, नाही तर ना मी कधीच माझे देव फारसे ठेवत नाही. तर माझी तुळशीला पाणी सकाळी देव, आणि जमलं तर मी हे पण घेते मैत्रिणी, काय म्हणते ते हरिपाठ घेत असते मैत्रिणी. आपल्या ज्याने जेवढं तोंडात देवाचं नाव घ्या, उगा हे ह्याचं हे करण्या कुचा निंद्या करूस तर आपलं देव देव केलेलं बरं. आता बॅटरी डाऊन झाली बघा मोबाईलची, आता मला डबल व्हिडिओ घ्यावा लागते.